अलीकडे सोलापूर जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. शेतातील पिकांसोबत सुपीक मातीही वाहून गेल्याने शेतकरी हतबल झाले आहेत. सरकारकडून मदतीची प्रतीक्षा सुरू असतानाच मंगळवारी रात्री केंद्रीय पथक जिल्हाधिकारी व स्थानिक अधिकाऱ्यांसह नुकसानीची पाहणी करण्यासाठी मोहोळ तालुक्यातील आष्टी, कोळेगाव आणि परिसरात दाखल झाले. मात्र शेतकऱ्यांच्या मते ही पाहणी रात्री करण्यात आली आणि पथकाने फक्त रस्त्याच्या कडेला थांबून मोबाईल व टॉर्चच्या प्रकाशात काही ठिकाणी पाहणी केली. अनेक शेतकऱ्यांना पथक हिंदी बोलत असल्याने संवाद साधणे अवघड गेले. शेतकऱ्यांचा सवाल आहे की दिवसाच्या वेळी पाहणी का केली नाही? अंधारात नुकसानीचं खरं चित्र पथकाला कसं दिसणार? स्थानिक शेतकऱ्यांनी या पथकावर आणि सरकारवर संताप व्यक्त करत त्वरित मदत जाहीर करण्याची मागणी केली आहे.
मोहोळ तालुक्यातील आष्टी या गावी काल केंद्रीय पथक आलं होतं, जी पूर परिस्थिती आहे तिची पाहणी करण्यासाठी आणि जे शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे त्याची पाहणी करण्यासाठी. पण ते काल रात्री उशिरा आले होते आणि त्यांनी पाहणी केली होती अंधारामध्ये, जी टॉर्चच्या माध्यमातून होती. इथले शेतकरी आहे की त्यांना ते काहीही विचारलं नाही, काहीही त्यांना कळालं नाही. जे पथक होतं ते हिंदीमध्ये बोलत होतं आणि काय नुकसान झालं हेही विचारलं नाही. ते फक्त रस्त्यावर आले आणि रस्त्यावरून थोडे चालत गेले आणि पाहणी केली असं त्यांचं म्हणणं होतं. आपण विचारूया इथल्या शेतकऱ्यांनी की काय झालं प्रत्यक्षात.
ते संध्याकाळी आलते. मग संध्याकाळी आल्यानंतर काय त्यांना पाणी झालेलं नाही. मग त्यांनी व्यवस्थित सकाळी येऊन पाणी करून सगळं देखभाल करायला पाहिजे होती. एकही शेतकऱ्याकडे कोणी आलेलं नाही किंवा बघितलेलं नाही. त्या सरकारने सर्व शेतकऱ्यांना काही जणांची माती धुवून गेली, काही जणांच्या घरात पाणी आहे, काही जणांचे भरपूर नुकसान झालेलं आहे. तर या सरकारने सर्वपणे लक्षात घ्यावे किंवा अधिकारी आले ते त्यांनी संध्याकाळी पाहून गेले, ते काहीच झालेलं नाही त्यात. म्हणजे त्यांनी काही पाणी केलेलं नाही. तर त्यांनी सकाळी येऊन आपलं सगळं जे काय ऑलरेड आहे ते त्यांनी बघावं, तेवढी आमची विनंती आहे.
तुमचं काय काय नुकसान झालं या पूर परिस्थितीमध्ये आणि काय काय तुमचं वाहून गेलं?
आज पूर परिस्थितीमध्ये शेड वाहून गेलेत, कोणाचे गायगोटे गेले दोन, काही जणांचे जनावर मेलेत, काही जणांच्या घरात पाणी घुसून घरातले सर्व वस्तू गेलेत, फ्रीज, टीव्ही, कूलर काय जे काय असेल ते वाहून गेलेत. तरी बी काय 10,000च्या मदतीने काय होणार आहे? तर सरकारनं त्यातल्या त्यात लयना थोडी अजून थोडी मदत द्यायला पाहिजे. एवढ्या मदतीने काही होऊ शकत नाही. 10,000त काय होणार आहे?
देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की तुमची शेतकऱ्यांची दिवाळी ही काळी होऊ देणार नाही आणि त्यांनी मदतीचं आवाहन केलं होतं आणि मदत करणार असं म्हणाले होते. तुम्हाला काही मदत आली त्यांची?
अहो 5 आणि 6 हजार म्हणजे काय मदत झाली का सर? आज विचार करा, लोटरायचं म्हणलं तर 2,000 रुपये घेते एकराला, नांगराचं म्हणलं तर 2,500-3 हजार रुपये घेते. आज या शेतकऱ्याचं एक ही आता नांगर पाणी म्हणजे पाळी पुरवठा केलेला एक ही एक बी निघत नाही त्यातनं. पेरणीचं तर वेगळंच राहिलं.
मग ही शेतकऱ्याला मदत कशी झाली यांची?
म्हणजे तुमची जी दिवाळी होती ती यावेळेस झाली नाही.
काय नाही, दिवाळी नाही ना, काय नाही ना, काय नाही. शेतकऱ्यासाठी काही दिलेलं नाही. 5-4 हजार रुपये मध्ये शेतकऱ्याचं काहीच होत नाही ना, नांगरट होत नाही ना, लोटरणं होत नाही ना, पेरणी यंत्र होत नाही, कुठल्याच गोष्टी होत नाही. मग त्या शेतकऱ्याने खर्च केलेला किती काय, त्यातनं काय निघणार शेतकऱ्याला? काही सरकारनं शेतकऱ्याच्या बाबतीत दिलेलं नाही.
या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की जी केंद्र पथक आलं होतं, केंद्रीय पथक, त्यांनी काहीही पाहिलं नाही, काहीही विचारलं नाही, काहीही माहीत नाही आणि त्यांचं जे नुकसान आहे ते न भरून येण्यासारखं आहे. आणि काल जे आले होते, जिल्हाधिकारी आले होते, MSCB चे लोक आले होते, मोठे मोठे अधिकारी आले होते. अजूनही 2 महिन्यापासून या गावामध्ये लाईट नाही असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तर आणखीन विचारूया, मामा, तुमचं इथं काय नुकसान झालं आणि काय काय तुम्हाला समस्या आल्या?
हा, माझं आता सध्या बघा घरातलं सामान होतं ते गेलेलं आहे. घरावर एक 8-10 पत्र होतं, गेले ते सध्या. आणि ऊस 4 एकर नवीन लागण होती माझी, श्रावण महिन्यात ऊस लावलेला होता. आता सध्या म्हणलं तर तिथे एक चिपाडवी राहिलेलं नाही, सगळं दोन गेलं ते गेलं, पण रान देखील खरडून गेलेलं आहे. आता तिथं काय करावं लागलं आम्हाला सुद्धा विचार पडलेला नाही. हे पथक काय तुमचं आलं आणि 2 तासात तर गेलं नाही. रात्री 10 वाजता 8 वाजता आलं, एक 10-20 मिनिटं एवढं फिरले डांबरी डांबरीनं त्या बंधाऱ्यापर्यंत गेलं आणि तिथनं येऊन माघारी गेले. रोडवरनं काय दिसतं हो? हा, बॅटरीनं मोबाईलला दिसत असतं का? दिवसा माणसाला दिसत नाही. यांनी आता रात्रीच्याला पथक येतंय आणि पाणी करून जातंय, त्यांची हजेरी बजावून गेली, झालं. काय करावं लागेल आता? येऊन जाऊ, केव्हा यायचे ते? येतो म्हणले ते. केव्हा येणार आहे ते आता?
बघितलं की ही शेतकऱ्यांची व्यथा आहे की केंद्रीय पथक येऊन काय करून गेले हे त्यांनाच माहित नाहीये. शेतकऱ्यांचं जे नुकसान झाले तेही अजून काही मिळत नाहीये आणि जे MSCB चे लाईट आहे ते पण काही झालेलं नाहीये. यांचं म्हणणं असं आहे की त्यांनी काही करून गेलेलं नाहीये. मी संतोष कासे, Jankranti News, सोलापूर.